पहिला आणायला, कारण करत फिरायला जातोय ना सकाळचं.
मग
मग
10 किलोमीटर.
एवढं तर नको, आपल्यासाठी जायला पाहिजे.
हां, तेच की. तेच फिरायचंच बंद करायचं तेवढं सगळ्याला तेच झाले. काय होईल ते होईल तब्येत.
Hello guys, good morning, welcome to my new vlog.
नाही जमलं, नाही जमलं. काय करायचं?
अहो, इकडं 10 किलोमीटर जाताय फिरायला, मग तुम्हाला गुळवेला नाही नव्हे? हा सांगताय मला.
पहाटे गेलं पाहिजे 5 वाजता. 5 वाजता गेलं पाहिजे आणायला.
काय
5 वाजता
काल आला 5ला, तेव्हा बसला कुठे?
गुळवेला आणायला 5 वाजता गेलं पाहिजे आणायला, कारण करत फिरायला जातोय ना सकाळचं.
मग
मग
10 किलोमीटर.
एवढं तर नको, आपल्यासाठी जायला पाहिजे.
हां, तेच की. तेच फिरायचंच बंद करायचं तेवढं सगळ्याला तेच झाले. काय होईल ते होईल तब्येत. लोक घरातली पाठवू देते, ही जाऊ नका म्हणते. हां, मग यांना किती काळजी आहे तो त्यांना तर
अरे काम गुळवेल आणून जायचं
तिचं
त्यांना त्यांच्या
होतं
म्हणणं आहे की अहो तुम्ही
तब्येतीची काळजी आहे म्हणताना ती पाठवा दिली हो, तुम्ही जावा फिराय म्हणते असं आहे.
परत.
आज चुकीचं घेतलंय नाही, ते म्हणते व्यायाम करा, त्याबरोबर गुळवेल पण आणा,
हां, असा हां
ये बड़ी अच्छी बात कही आप।
असं आहे.
डबल व्यायाम होईल.
पण यांचं नाही, ते फिरण्याचंच आहे.
हा,
काय काय असेल पण अडचण फिरण्याची आहे असं आहे, असं आहे.
यासनी मी ते उलट सुलट लावतात.
हां, अडचण फक्त फिरण्याची आहे. कधी काय असं खत घालायचं आहे, फिरायला जायचं राहू द्या, दार जायचं आहे, आज फिरायला जायचं राहू द्या, असं आहे.
नाही,
काय आहे असं.
कारण खत घालताना म्हणजे मला कंटाळा आला नको वाटतंय, दारदार म्हणजे मला कंटाळा आला नको वाटतंय.
हां, असं आहे.
आता गुळवेल गुळवेल हन्ना लागतोय, गुळवेल हन्ना जाणार असते, पण एक नाही कंटाळा आलाय.
कोण धरले? कोणी धरले एखादं मोडलं? हां, मोडलं कोणी काय? खाली जाऊन तासभर बोलत बसते, तिथं काही एकी त्यांना मिळत नाही. ढाळा आणायचं आणि तिथं बसते, तिथल्या उठापा काय काढायचं काय नाही, ती कोणी सांगायचं.
मी
महत्वाचं आहे तुमचं, फक्त टाइमपास आहे. माझं हे महत्वाचं आहे.
कधी कुठं जाते का?
आणि एवढं काम नाही.
कधी कुठं जाते का?
आता आम्हाला परमेश्वरला माहिती जाते का नाही कुठं ती.
ओ ओ ओ ओ ओ ओ ओ ओ ओ, अरे बापरे,
गेलते का?
परमेश्वराला माहित, परमेश्वराला माहित.
हां, तेवढ्याच झटका असतोच.
तू कंटिन्यू नाही नाही, तू कंटिन्यूस माझे हे एक दुटीला होते ते सोडून दे, पण तू कंटिन्यूस माझे. मी कुठे जात होती?
ते पहिलं सोडलं ग, आता सांगतो मग.
मग ही बघ, ग बसा, उगाच आग लावायला बघताय आणि पेरू नको आणायला.
मग का ही काय पेरू येत आहे?
पेरू कुठं आहे?
ही काय आपल्या इथे पेरू?
अरे पेरू नको का बाबा, आणा जावा जावा मग. आ
पेरू चांगलं दिसेल म्हटलं मग एखाद चार हायतं म्हटलं चार घेऊन येते का नाही काठी भावाला पाडून देऊन.
होय, काय नको मला कोणाचं तसं ऐकतं.
शायनिंग मार दिया, शायनिंग.
कशाची?
कसं म्हणतात बघ की मागं काय करते, लाज वाटली पाहिजे,
वा, अरे बापरे, अरे
बघू इकडं,
लाज.
वा, आज काय नवीनच दिसतोय बाबा.
मफलर काढ, मफलर जरा बघू काय मारते शायनिंग.
अरे वा, अरे एवढ्या गर्दीत एवढ्या थंडीत नाही एवढं कसं काय जायचं?
होय, नवरा आणून देतोय ना सगळं. मेहंदी सांगितली नाही का? आता 15 दिवस झाला आणते आता मेहंदी.
मोठी
सांगते तुम्हाला.
आता पोरग तुझं आहे म्हणतात, तुझं पोरगाला माहित आहे, मला काय माहित नाही.
बोलताय कशाला चुरू चुरू?
मला माहित नाही म्हणते पोरगा आहे तुझं म्हटलं त्याला कळायला पाहिजे आम्हाला
आता का आता का नाही, नाही, पैशासाठी नाही समाधान. मोठी मोठी शहाणी.
नुसतं चुरू चुरू बोलताय कसं मग?
काय माहित. मग तेच की
हा
सुरू झाली सकाळची कहाणी.
चालू करून ये जा पटकन, पाणी चढवायचं.
आलोय सगळं चालू करून आलोय, लावले टाकीला. तुम्ही चहा पीपर्यंत माझं काम असं घेऊ द्या. काय करायचं?
घ्या पटकन, घ्या पटकन, द्या, जायचं लवकर जेवायला लगेच बसवायला.
चला. Okay boss. आज स्पेशल काय काय दिसते मम्मीचं?
नाश्ता हे काय नाही, नाश्त्याचं तर काय नाव घेऊन येणं झालंय. पोहे तर चालले उकळी.
आज हे स्पेशल आहे खोबऱ्याची वडी, गोड
वडी.
मग बाया काय पिला पिलू काय झालंय?
गोड खोबऱ्याची वडी.
Yes yes.
पिलू काय बाया पिल्या काय झालं?
येस, हे बघा.
ठेवतोय बघा.
काय कोणी मारलं वे?
हा ते घे, तटली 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 की तटली परत
मारलंय तुला कोणी?
चला.
नीट कर.
कोणी मारलं?
अगं बाई
काय?
पप्पा हसत होते म्हणा.
हसत होते ह्याला का?
हा आलं नाही म्हणा.
आलं नाही म्हणजे बरोबर आलं नाही.
वडी आल्या नाही ते हे करते आता.
टेस्ट कशी आली तिथे? आपण त्यांना शुगर आहे.
बघ खाऊन बघ बरं तर टेस्ट
गरम सकाळ सकाळी हा एवढं काय मी खाते.
बघ की. हां मग मग कसं
अरे मिरच्या सगळ्यांना असू नको बाबा, तिथं टाकले त्या कुठल्या काम नव्हतं काय, तोडून आणायला लावल्या. किती ठेवल्या?
सतरा इथं
झाडातला आणायच नाहीत ना.
झाडाचे आणले ते तुम्ही आणता नाही. हां कसला रे पण पप्पाचं बघ की नुसता गाजा वाजा आले तर फिरून 7 1 7:30 तरी पण आम्ही काय बोलत नाही, तरी पण गाजा वाजच.
नाही बोला की नाच नाच.
ए बदका माग सर, तू काय तुझं काय काम आहे?
चला आवरा पटापटा. तर काही 9 वाजत आलेले, सगळी कामं उरकलेली आहेत. आणि इथं
आज नाही उद्या आम्हाला
बरं उद्या आंघोळी घालू बघायला. तुम्ही झाडावर पाणी घालता का? बर ये बघा, प्रिय झाडाला पाणी घालणे. बघायचं तर काही वेगळंच चाललेलं आहे. आज मॅडम बाहेर कपडे धुत्यात. चला थोडं आपलं काम करू, मग जाऊ आपल्या कामाला.
डबल कसं काय
चला जेवूया. आज कारलं स्पेशल आहे आज.
हो
तर आणि वांग्याचं कालवण आहे, चपाती.
पाणी घेऊन बसले नाही ते, जेवाय बसले ती पण पाणी घेऊन बसले नाही ते, देवाला निमत देखील लावत नाही ते,
सुरू करू. बर ठीक आहे, ओके
सगळं घेतलंय.
नुसतीच बडकी करते.
ठीक आहे. चला इथं सुरू झालं, जेवूया पटकन, आम्हाला काम आहे भरपूर, आहे की नाही?
नुसतीच बोलण्याचं उचन.
मारायला आले ते बाबा. शाहरुख खान झालेत आजकाल.
काय
शाहरुख खान झाला म्हणतो तुम्ही. कलर घेऊन चाललेलो आहे, कलर राहिलेला आहे.
8 दिवस बदली होऊन गेले, 8 9 दिवस.
असू दे आता एक आठवडाभर अजून वापरू.
हेच किटन सर तेव्हा गरज नाही.
हां हे बघा, मम्मी शिव्याच झाल्या त्या. अरे दोन गाड्या आपल्याला लागल्यात का काय या?
आधी इथं उघडं झाल्यानंतर गाडी लागू शकत नाही, त्यांचा हाल आहे त्याचा. झाल्यानंतर आता झाल्यानंतर तुला लगीन काय घेतलंच नाही,
नाही नाही लग्न झालं हे ते हे ते हे हे ते हे ते
काही घेतलं नाही तुला लगीन झाल्यास. चालू काम आहे ते राहू दे म्हणलं, घे लाखभर रुपये तुला काय.
हे ते.
कर बघ एकदा अजून.
हा.
काय?
तसं आता कसं करतस?
बसा, जेवा या. तुम्ही कधी मांडले का माझं?
चला जुवे, आज आहे काय स्पेशल? भातच, चपाती, आळूच्या.
गरम गरम भजी पण मग आळू होतं म्हणणार मग.
हे घ्या.
असा आहे व्हय, गरम गरम भजी आज.
हां. थंडीचं दुसरं काय नाही.
आळूचे वडे असल्यामुळं गपच सुरू केलं.
तिथं आता तिकडची जाता खात जावाय घरी गरम गरम. काय तुम्हाला खावा वाटत ते खात जावाय. हा.
तुझी आठवण येते का तुझ्यामुळं आम्हाला
काय गरज नाही, नाही मला काय गरज नाही भजन बिजन.
परत आमच्या पोटात दुखायचं म्हणून आम्ही खात नाही
तर
तसलं आम्हाला शिकवलं नाही, त्यामुळे कसं
त्यासाठी. तसला नाही आम्हाला शिकवलं नाही आमच्या आईनं.
तर शिकवायला लागतं काय?
काय असेल ते घासभर सगळे संकट.
चला सुरू करू, नाही तर हे संपलेलं आळूच्या वड्या. काय ब्लॉगला इथंच एंड करतो. जर तुम्हाला ब्लॉग आवडला असेल तर जरूर लाईक करा, चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तब तक बाय गाईज.